नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, मी इथे मोत्याचं पान बनवलेलं आहे. विड्याचं पान म्हणतो आपण ते पान. तर बघा, तर आता मी परत तुम्हाला बनवून दाखवणार आहे हे पान कसं बनवायचं ते. हे मोठं पान बनवलेलं आहे मी. आता बनवताना मी थोडंसं याच्यापेक्षा छोटं बनवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. मी इथे 8 नंबरची सुई घेतली आहे आणि 8 mmचा दोरा आहे माझ्याकडे आणि मोती मी 6 नंबरचे घेतलेले आहे. तुम्ही छोटे पण घेऊ शकताय, 4 नंबर, 5 नंबर. तर आपण सुरुवात करू. जर सुरुवातीला आपण हिरवे मोती घ्यायचे आहे 4. आपण सर्व हिरवेच मोती घेणार आहे, हिरवच पान बनवणार आहे आपण. बघा, दोऱ्यात ओवून घ्यायचे आहे हे मोती आणि त्याचा एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे. हे मोत्याचं पान तुम्ही देवघरात ठेवू शकताय, त्याच्यावर सुपारी पण ठेवू शकताय तुम्ही. पान सुपारी आपण जसे ठेवतो त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकताय. बघा, मी तुम्हाला दाखवते. आता माझ्याकडे सुपारी अवेलेबल नाही आहे, पण मग हळदी कुंकवाच्या करंड्या आपण अशा ठेवू शकतो याच्यावरती आणि वाणासाठी तुम्ही देऊ शकताय. बघा, गिफ्ट म्हणून तुम्ही वाटप करू शकता आहे. तर बघूया आपण आता. तर मी हे 4 मोती ओवून घेतले. आता परत 4 मोती घ्यायचे आहे, सॉरी 3 मोती घ्यायचे आहे परत, आणि त्याचा एक चौकोन तयार करायचा. बघा, 2 चौकोन तयार झाले. आता आपण सुई वरच्या मोत्यात काढून घेऊ, पुढच्या मोत्यामध्ये. बघा, या मोत्यात मी काढून घेतली. आता अशा आपल्याला अजून 2 चौकोन बनवायचे आहे, म्हणजे अशी आपल्याला 4 चौकोन बनवायचे आहे. बघा, मी 5 चौकोन बनवून घ्यायचे आहे, आपल्याला 5ची पट्टी बनवायची आहे. बघा, आता काय करायचं आहे, आता उभी पट्टी झाली आहे, आता आपल्याला आडवी पट्टी करायची आहे. तर बघा, मी ह्या मोत्यामध्ये आहे. आपण परत 3 मोती घ्यायचे आहे आणि आडवी पट्टी बनवून घ्यायची आहे. बघा, बघा आपल्याला आडवी एका बाजूला 2 चौकोन घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूला पण 2 चौकोन घ्यायचे आहे. म्हणजे असे आपल्याला परत जशी उभी 5ची पट्टी बनवली त्याचप्रमाणे आडवी पण 5ची पट्टी बनवायची आहे. 5 चौकोन आले पाहिजे त्याच्यामध्ये. बघा आता इथे 2 तयार झाले आहे. आता सुई फिरवून इकडच्या मोत्यामध्ये यायचं आहे, बघा ह्या मोत्यामध्ये, आणि मग आपण तिकडे पण 2 चौकोन तयार करून घेणार आहे. बघा मी सुई फिरवून घेतली आहे. आता मी हे असं आडवं करून घेते बाजूनी. परत आपण 3 मोती घ्यायचे आणि इथे पण 2 चौकोन तयार करून घ्यायचे. बघा आपण उभे पण 5 चौकोन बनवले आणि आडवे सुद्धा 5 चौकोन बनवले आहे. हे झाले आपलं 5वा चौकोन तयार. बघा हे उभे 5 आणि हे आडवे 5. आता काय करायचं आहे, ह्या मोत्यामध्ये शेवटचा जो चौकोन आहे त्या चौकोनाच्या एका मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे आणि तिथे परत एक चौकोन तयार करायचा आहे. बघा त्याच्यावर मी एक चौकोन तयार केला ह्या प्रकारे. आता काय करायचं आहे बघा, हा जो मोती आहे इकडचा, ह्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची. बघा ह्या चौकोनातला इकडचा हा कोपऱ्यातला मोती, त्यात सुई घेतली आहे आणि आता तिथे आपण एक चौकोन तयार करणार आहे. तर परत 3 मोती घ्यायचे आहे आपल्याला. हे घेतले परत 3 मोती आणि इथे आपण एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे असं तिरपी लाईन जाणार आहे. आता आपण ह्या पट्टीमध्ये 5 चौकोन घेतले, वरच्या पट्टीमध्ये आपल्याला चौकोन वाढवायचे आहे. 7 चौकोन येणार आहेत वरती. आता बघा सुई फिरवून आपल्याला ह्या मोत्यामध्ये यायचं आहे ह्या, तर आपण सुई फिरवून घेऊ.
आणि इथंपर्यंत चौकोनच तयार करायचे आहे. आणि परत शेवटी इथे जसं चौकोन तयार केला शेवटला त्याच प्रकारे इथे पण करायचं आहे. तर मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा मी ही पट्टी तयार करून घेतली आहे. 7 चौकोन तयार करायचे आहे आपल्याला वरती. तर आता हे 6 झाले आहे आणि इथे कोपऱ्यावर एक करायचा बाकी आहे, तर मग आपण तो करून घेऊया. परत 3 मोती घ्यायचे आहे आणि तो चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा सुरुवातीला आपण 5 चौकोनांची पट्टी बनवली, त्याच्यावरती आपण 7 चौकोन घेतले. आता त्याच्यावर परत आपल्याला असंच करायचं आहे. बघा आता वरती परत 9 चौकोन येतील. बघा जसं आपण इथे केलं त्याच प्रकारे वरती पण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी ते करून घेते आणि मग पुढे तुम्हाला सांगते पुढची प्रोसेस काय आहे ते. बघा मी ही लाईन पूर्ण करून घेतलेली आहे. परत सांगते तुम्हाला, इथे आपण 5ची पट्टी बनवली, हे जे आहे हा आपण धरायचा आहे त्याच्यामध्ये, ही उभी 5ची पट्टी, नंतर आडवी 5 मोत्यांची पट्टी चौकोनांची, मग त्याच्यावरती ही 7 चौकोन आले आणि वरती परत 9 चौकोन आले. आता पुढे काय करायचं आहे बघा, आता आपण संख्या वाढवणार आहे मोत्यांची. बघा 5 मोती घ्यायचे आहे आपल्याला, मी 5 मोती घेतले आहे. आणि आता बघा ह्या वरच्या मोत्यामध्ये सुई आहे, आपण दोरा काढून घेतलेला आहे. आता त्याच मोत्यातून आपल्याला हे 6चं एक फूल तयार करायचं आहे. बघा आता परत इकडच्या कोपऱ्याला पण आपल्याला असंच तयार करायचं आहे. तर आपण ते आधी करून घेऊ आणि मग बाजूचं करूया आपण. परत आता आपल्याला मोती घ्यायचे आहे, 4 मोती घ्यायचे आहे. आता आपल्याला हे घेतले 4 मोती आणि ह्या दोनही मोत्यांमधून सुईवरती काढून घ्यायची आणि बघा असं 6चं फूल तयार करायचं आहे आपल्याला. बघा आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि या मोत्यात यायचं आहे आपल्याला.
विण जरा घट्ट ओढून घ्या. बघा हे दोन तयार झाले. आता आपण परत इकडे इथंपर्यंत आपण तसंच करणार आहे आता सर्व. आणि बघा तुम्हाला एक आयडिया सांगते मी, मोत्यांमध्ये काही मणी असे जोडलेले असतात. बघा हे दोन दोन मणी जोडलेले आहे, तर ते तुम्ही इथे वापरू शकताय. बघा कारण ह्या पट्टीमध्ये ह्या फुलामध्ये हे दोन दोन आपण मोती वापरणार आहे ना, तर ते त्यासाठी तुम्ही हे दोन वाले मोती दोन मणी जोडलेले एकमेकांना ते वापरू शकताय. म्हणजे मणी पण तुमचे वाया जाणार नाही, त्यांचा व्यवस्थित वापर होणार आहे. तर चला आपण पुढे बघूया. बघा आता मी पूर्ण इथपर्यंत करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा इथे शेवटचं एक फूल बाकी आहे, ते मी बनवून घेते. 4 मोती घ्यायचे आहे तेवढ्यासाठी. बघा हे पण आता पूर्ण झालं आहे. बघा अशी 6ची पट्टी तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, आता एकावर एक 3 स्टेप्स करायच्या आहे. सेम जशा ह्या केल्या आहेत त्याच पद्धतीने 3 स्टेप एकमेकांवर करायच्या आहेत. तर मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढच्या स्टेप्स सांगते. बघा मी पुढे जरा करून दाखवते कसं करायचं आहे ते, आणि मग मी बाकीचं करून घेते पूर्ण. बघा आपण ह्या फुलावर आहे बघा आणि ह्या मोत्यामध्ये आहे. तर आपण नेहमीप्रमाणे हा 6वा मोती असणार आहे आणि त्यासाठी आपण 5 मोती घेतले आहे आणि त्याचा असा एक राऊंड तयार करायचा आहे. बघा एकदम हा जो सर्कल आहे त्याच्याच वरती हा बनवला आहे आणि त्याच्यावरती अजून एक बनवायचा आहे. अशा 3 लेअर आपल्याला करायच्या आहे आणि मग आपण पुढची स्टेप बघणार आहे. तर मी आता पूर्ण करून घेते. बघा मी 3 स्टेप्स पूर्ण करून घेतलेले आहे. बघा हे जे 6चे राऊंड आहे ते मी त्याच्यात 3 लाईन तयार करून घेतलेले आहे. आता पुढे काय करायचं आहे बघा, हा जो सर्कल आहे हा पहिला सर्कल सोडून द्यायचा. ह्या दुसऱ्या मोत्यापासून सुरुवात करायची आहे. बघा हा जो दुसरा मोती आहे 2 नंबरचा, हे फुल सोडून द्यायचं. त्याच्या 2 नंबरच्या फुलात आपण सुई घेतली आहे आणि तिथे पण सेम पद्धत करायची आहे, जसं आपण इथे केलंय त्याच प्रकारे आपण 6 6चे राऊंड तयार करणार आहे. फक्त काय करायचं आहे, एक एक स्टेप कमी कमी करत जायची आहे. बघा आता एकदम सोपं आहे. आता पुढे बघा एक स्टेप कमी केली आपण, बघा एक स्टेप कमी झाली. आता ह्या 2 मोत्यांमधून सुईवरती काढून घेतली आणि परत 3 मोती घ्यायचे आणि परत आपल्याला 6चा राऊंड हा पूर्ण करायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आता हे कुठेपर्यंत करायचं आपल्याला, हा जो मोती आहे पहिला सोडून द्यायचा, हा ह्या 2 नंबरच्या मोत्यापर्यंत आपण सेम अशीच प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मी करून घेते आणि मग तुम्हाला परत पुढे दाखवते. बघा ही पण लाईन पूर्ण झाली आहे. आपण इथे दोन्ही बाजूंना हे 6चे जे राऊंड आहे एक एक ते सोडून दिलेले आहे. बघा इकडे पण एक सोडला आणि इकडे पण एक सोडला. आता परत वरती पण तसंच करायचं आहे. आता हे पण दोन्ही बाजूचे हे 2 राऊंड सोडून द्यायचे आहे, हा इकडचा एक आणि हा इकडचा एक. आणि आपण आता ह्या 2 नंबरच्या मोत्यामध्ये आहे. आता तिथे पण सेम प्रोसेस करायची जशी आपण सुरुवातीपासून करत आलो आहे. परत घ्यायचे 5 मोती आणि 6चा राऊंड पूर्ण करायचा आहे. बघा एक एक राऊंड आपण सोडत आलो आहे, एक एक राऊंड कमी कमी करत आलेलो आहे. असंच वरती कमी कमी करत करत यायचं आहे. शेवटी फक्त एकच असणार आहे. तर मी आता पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा आता इथं फक्त 3च पाकळ्या, 3च राऊंड करायचे बाकी आहे. बघा एवढं मी पूर्ण करून घेतलं आहे. आता फक्त 3च पाकळ्या बनवायच्या आहे आणि मग त्याच्यावरती फक्त एकच राऊंड असेल आणि मग आपलं पान तयार होणार आहे. बघा बघा 3 राऊंड पूर्ण झाले. आता फक्त एकच शेवटचा राऊंड बाकी आहे. आपण आता फक्त ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेऊ. बघा मी अशी दोरा असा वरती फिरवून घेते, सुई वरच्या दिशेने काढून घेते आणि मग आपण शेवटचा एक राऊंड बनवू आणि आपलं विड्याचं पान एकदम तयार होणार आहे मस्त. आता 5 मोती घ्यायचे शेवटचे. हे घेतले 5 मोती आणि हा झाला शेवटचा राऊंड पूर्ण आणि आपलं विड्याचं पानही एकदम मस्त तयार झालेलं आहे. बघा बघा किती सुंदर दिसत आहे, वाटतं आहे ना विड्याचं पान. बघा त्याच्यावर तुम्ही सुपारी ठेवू शकता किंवा हळदी कुंकवाच्या करंड्या पण ठेवू शकतात. बघा छान वाटतं. बघा हळदी कुंकवाच्या करंड्या ठेवू शकता तुम्ही, सजावटीसाठी एकदम छान आहे. आणि बघा हे एक पान बनवलेलं आहे आणि हे पोपटी मोत्यांमध्ये आहे आणि हे डार्क हिरव्या रंगाचे आहेत. बघा दोनही छान वाटतात. तर आता बघा मी तुम्हाला सांगते, हे जे पान बनवलेलं आहे मी ते जरा मोठं आहे. मोठं यासाठी सांगते आहे मी, कारण आपण इथे घेताना 5ची पट्टी घेतली आहे, 5 चौकोन घेतले आहे. इथे घेताना 7 चौकोन घेतले आहेत. बघा मी वाढवले आहेत, 7 चौकोन घेतले म्हणून हे मोठं पान आहे. फक्त 4 नंबरचे मोती आहेत हे आणि हे 6 नंबरचे मोती आहेत, त्याच्यामुळे हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या साईजचे वाटत आहे. तुम्ही हे जे पान बनवलं आहे 5 मोत्यांमध्ये, 5 चौकोनांमध्ये, तुम्ही तेच 7 चौकोनांमध्ये बनवून बघा, त्याचा असा छान आकार येतो. तुम्हाला कोणतं पान जास्त आवडलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.